हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. आज आपण गणपती बाप्पा स्पेशल गणपती बाप्पांच्या आवडीचे वेगवेगळ्या प्रकारचे पाच प्रकारचे मोदक बघणार आहे. झटपट तयार होणारे मोदक आहेत. त्यामध्ये ओरिओ चॉकलेटपासून बनवलेले मोदक, Mava modak, त्याचबरोबर rava khobryache modak, बेसन मोदक आणि paan Modak या पाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोदकांची रेसिपी आज आपण इथे बघणार आहे. अगदी आधी आपण ओरिओ बिस्किटपासून तयार होणारे मोदक बघूया. त्यासाठी मी इथे दोन बिस्किटचे पॅकेट घेतलेले आहेत. आता त्यातली क्रीम आपल्याला बाजूला काढून घ्यायची आणि बाकीचे जे बिस्किट आहेत ते मिक्सरमध्ये या पद्धतीने बारीक करून घ्यायचे. अगदी त्याची फाईन पावडर बनवून घ्यायचे. आता यामध्ये थोडं थोडं दूध मिसळून आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं दूध घाला, नाहीतर खूप जास्त पातळ होईल आणि आपल्याला त्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामधली जी क्रीम काढली होती त्यामध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनट अवेलेबल नसेल तर तुम्ही किसून घेतलेलं सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा त्यामध्ये घालू शकता. आता याला छान आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे साच्याला आणि त्यानंतर मोदक आपल्याला याचा करून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा बिस्किटचं जे मिश्रण केलं होतं ते या पद्धतीने बा बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचं आणि आपण जी क्रीम बनवली होती, घेतली होती ती आपल्याला आतमध्ये स्टफिंग म्हणून घालायची आहे. या पद्धतीने छान सगळीकडून साचा दाबून घ्यायचा. इथे आपला ओरिओ बिस्किटपासूनचा मोदक तयार आहे. मी तुम्हाला साचा उघडून दाखवते. अगदी झटपट तयार होतात आणि तुम्ही बघू शकता किती अप्रतिम आणि अगदी दहा मिनिटात तुम्ही हे ओरिओ बिस्किटपासूनचे मोदक बाप्पांसाठी तयार करू शकता किंवा घरात लहान मुलांना खाण्यासाठी तयार करू शकता. इथे आपले ओरिओ बिस्किटपासूनचे मोदक बनवून झालेले आहेत आणि बघा किती अप्रतिम दिसतोय. अशा पद्धतीने ओरिओ बिस्किटचे मोदक तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता त्यानंतर आपल्याला इथे माव्याचे मोदक बघायचे. त्यासाठी बघा मी इथे अडीचशे ग्राम खवा घेतला आहे. बाजारातून विकत आणलेला खवा आहे. तुम्ही दुधापासून एक लिटर दूध आटवून खवा बनवून सुद्धा हे मोदक घरीच करू शकता. आता खवा छान आपल्याला हाताने तोडून घ्यायचा आहे किंवा तुम्ही किसणीने किसून घ्या आणि छान बारीक झाल्यानंतर कढईमध्ये घालून आपल्याला छान त्याला परतून घ्यायचा आहे. आता अगदी अर्धा ते एक चमचा तूप घालू शकता तुम्ही आणि या पद्धतीने आपल्याला छान हलवत राहायचं आहे. जोपर्यंत व्यवस्थित त्याला एक घट्टपणा येत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. गॅस लो मीडियम फ्लेमवर ठेवून तुम्ही या पद्धतीने हलवत राहा. त्यानंतर मी यामध्ये साधारण तीन चमचे पिठी साखर घातली आहे. आपली जी नॉर्मल साखर असते तिला मिक्सरमध्ये बारीक करून जरी तुम्ही त्याची पावडर घातली तरीही काही हरकत नाही. तर यानंतर आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. साधारण एक आठ ते दहा मिनिटं लो मीडियम फ्लेमवर हलवत परतून घ्यायचं आहे हे आपल्याला. आणि इथे तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर हे छान आपल्याला मिश्रण तयार होतं. आता तुम्ही रूम टेम्परेचरवर अर्धा तास ठेवा किंवा फ्रीजमध्ये एक पंधरा मिनिटं ठेवलं तरी व्यवस्थित हे थंड झाल्यावर छान याचे मोदक आपण तयार करून घेऊ शकतो.
आता साच्याला आपल्याला छान तूप लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये अगदी केशरच्या एक दोन काड्या ठेवलेल्या आहेत आणि ड्रायफ्रूट्स ठेवून त्यामध्ये हे मिश्रण दोन्ही बाजूला छान घालून घ्यायचं आहे. आता ड्रायफ्रूट्स असतील किंवा केशर असेल तर ऑप्शनल आहे, त्याने चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. तर या पद्धतीने छान तुम्ही साच्यामध्ये ते मिश्रण घालून घ्या आणि तुम्ही बघू शकता झटपट आपला इथे मावा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. किती भन्नाट दिसतोय. त्याचबरोबर अगदी फ्रेश घरी बनवलेले हे मावाचे मोदक, खव्याचे मोदक बाप्पांना सुद्धा खूप आवडतील आणि बाप्पासुद्धा खुश होतील. या पद्धतीने इथे आपले माव्याचे मोदकसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. दिसतायत की नाही, किती गोड दिसतायत आणि झटपट तयार होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही माव्याचे मोदकसुद्धा ट्राय करू शकता. आता त्यानंतर आपण इथे पाहणार आहोत आपण इथे पाहणार आहोत बेसनचे मोदक, तेही अगदी झटपट तयार होतात. तर बघा अशा पद्धतीने इथे दोन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी बेसन घालून घेतलेलं आहे. आता हे बेसन आपल्याला या तुपासोबत छान एक आठ ते दहा मिनिटं मिनिटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा आहे, कच्चा वास असतो तो पूर्णपणे जायला हवा. त्यामुळे मंद आचेवर परतून घ्यायचं, फ्लेम जास्त मोठी करायची नाही. या पद्धतीने दहा मिनिटं तुम्ही परतून घेतल्यानंतर यामध्ये साखर घालू शकता. आता मी इथे चार चमचे साखर घातलेली आहे. आता साखर घातल्यानंतर दोन मिनिट अजून आपण याला परतून घेऊया आणि यानंतर यामध्ये आपल्याला दीड वाटी दूध घालायचं आहे. आता बघा साधारणपणे दोन ते तीन मिनिटं साखर घालून झाल्यानंतर मी परतून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये एक ते दीड वाटी दूध घालायचं. आता हे दुधामध्ये आपल्याला बेसन छान शिजवून घ्यायचं आहे. शिजवत असताना या पद्धतीने छान हलवत राहायचं आहे. आता एक पाच ते सात मिनिटानंतर त्याला छान घट्टपणा येतो आणि त्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर घालून आपल्याला हे मिश्रण ताटात काढून घ्यायचं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर कोमट असताना त्याला छान मळून घ्यायचं. इथे बघा आपलं बेसनचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता साच्याला छान तूप लावून घ्यायचं, त्यानंतर यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ड्राय रोज पेटल घालायचे आहेत. बरं, हे ऑप्शनल आहे, चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. आपले मोदक खूप सुंदर, आकर्षक आणि छान दिसावे यासाठी आपण हे ड्रायफ्रूट्स आणि गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता बघा त्यानंतर मिश्रण घालून घ्यायचे दोन्ही बाजूला आणि छान साचा या पद्धतीने दाबून घ्यायचा आहे सगळीकडून. इथे आपला बेसनचा मोदक तयार झालेला आहे. किती सुंदर दिसतोय की नाही. इथे आपले बेसनचे मोदक सुद्धा तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही झटपट बेसनचे मोदक सुद्धा ट्राय करू शकता. अगदी झटपट तयार होतात. बरं, घरात जे अवेलेबल साहित्य आहे त्याच्यात आपण हे छान बाप्पांसाठी मस्त फ्रेश असे बेसनचे मोदकही तयार करू शकतो. पाक करावा लागत नाही, अगदी झटपट तयार होतात. आता यानंतर आपण बघणार आहे रवा आणि खोबऱ्याचे मोदक, तेही अगदी झटपट तयार होतात. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये साधारण दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी इथे एक वाटी रवा घालून घेतला आहे. आता हा इथे आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. आता रवा एक पाच ते सात मिनिटं छान भाजून घ्यायचा आहे मंद आचेवर, पण त्याचा रंग बदलू द्यायचा नाही आपल्याला. अगदी लो फ्लेमवर तुम्ही याला भाजून घ्याल तर अजिबात रंग बदलणार नाही आणि अगदी झटपट छान भाजून तयार होतो. मस्त तुपासोबत भाजत असताना अगदी छान सुगंध येतो या रव्याचा. त्यानंतर यामध्ये एक वाटी मी खोबरं घालून घेतलं. आता इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट नसेल तरी तुम्ही सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं जरी किसून घातलं तरी काही हरकत नाही. खोबरंसुद्धा रव्याबरोबर छान आपल्याला भाजून घ्यायचं एक दोन ते तीन मिनिट आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक ते दीड वाटी दूध घालून घ्यायचं आहे. आता दुधाबरोबर हे छान एकजीव करून घ्यायचं, परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरती साखर घालायची आहे. साधारणपणे इथे बघा तीन चमचे मी साखर घालून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि अगदी चार ते पाच चमचे दूध, ज्यामध्ये कोमट दुधामध्ये केशर भिजवून आपल्याला ते दूध घालून घ्यायचं आहे. त्याने मस्त रंग येतो आणि त्याचबरोबर फ्लेवरही छान लागतो या मोदकांचा. आणि साधारण दोन ते तीन चमचे मी इथे मिल्क पावडर घातली आहे, वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि थोडेसे थोडासा सुकामेवा घालून घेतला आहे. तर या पद्धतीने तुम्ही छान याला एकजीव करून घ्या आणि त्यानंतर यामध्ये अगदी चिमूटभर फूड कलर घालून घ्यायचा आहे, ज्याने हे मोदक दिसायला अगदी भन्नाट दिसतात. अगदी थोडासा फ्रू फूड कलर घातलेला आहे. बरं, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातला तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर मिल्क पावडर किंवा सुकामेवा जो आहे तोही ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही काही हरकत नाही. त्यानंतर हे छान परतून घ्यायचं आहे, एक ते दीड मिनिट छान याला परतून घ्यायचं आणि एखाद मिनिट तुम्ही झाकण ठेवा, एक वाफ येऊ द्या आणि इथे आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. ताटामध्ये काढून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं, हाताला सोसवेल इतपत गरम असेल तेव्हा अशा पद्धतीने मळून घ्यायचं. आता मिश्रण तयार झालेलं आहे. साचा घ्यायचा, त्याला छान तूप लावून घ्यायचं. त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते दोन्ही बाजूला या पद्धतीने साच्यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे मी एक एक बेदाणा घातलेला आहे, मनुका ठेवलेला आहे. आता त्यानंतर बघा या पद्धतीने साचा सगळ्या बाजूनी दाबून घ्यायचा, एक्स्ट्राचं जे मिश्रण असेल ते काढून घ्यायचं आणि या पद्धतीने आपला इथे रव्या खोबऱ्याचा मस्त असा एक नंबर मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचेही सगळे मोदक करून घेतले आहे की नाही सोपी रेसिपी. तर या पद्धतीने तुम्हीही बाकीचे सगळे मोदक करून घ्या आणि इथे आपले मस्त रवा खोबऱ्याचे मोदक सगळे छान तयार झालेले आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होतात, त्याचबरोबर खूपच छान लागतात चवीलाही. तर या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे मोदक तुम्ही बाप्पांसाठी रोज प्र प्रसादासाठी आरामात झटपट कमी वेळेत तयार करू शकता आणि अगदी कमी वेळेत तयार होतात आणि मस्त चवीलाही छान लागतात. बरं, स्वतः बनवलेलं, घरात बनवलेलं फ्रेश आपण जेव्हा बाप्पांना प्रसादासाठी नैवेद्यासाठी घेतो तेव्हा ते छानच असतं. चला तर मग आता आपल्याला पुढचा मोदक बघायचा. आता पाचवा प्रकारामध्ये गणपती बाप्पांच्या आवडीचे आणि एकदम बहारदार असे paan Modak बघणार आहे आपण. त्यासाठी खाऊची पानं घेतलेली आहेत. आता ही साधारणपणे मी सहा पानं वापरलेली आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडी करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याचे देठ काढून आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने तोडून घालू शकता किंवा सुरीने कापून घातली तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे साखर घालून घ्यायचे. इथे बघा मी दोन चमचे साखर घालून घेतली. यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता, पण इथे दोन चमचे साखर पुरेशी आहे. आता इथे त्यानंतर आपल्याला वेलची घालून घ्यायची आहे. साधारण तीन ते चार वेलची घालून घेतलेल्या आहेत. पाववाटी दूध घालून घेतलेलं आहे आणि एकदम अशी त्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये साधारण एक चमचा तूप घालून घेतलेला आहे, साजूक तूप. आता तूप घालून झाल्यानंतर एक वाटी त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. आता इथे तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही सुक्या खोबरं त्याची जी मागची बाजू असते ती काढून मिक्सरमध्ये बारीक करून सुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर जी आपण पानाची जी पेस्ट करून घेतली आहे ती घालायची. अगदी थोडासा चिमूटभर रंग घालायचा, त्याने छान गडद हिरवा रंग या पानमोदकांना येतो आणि खूप सुंदर दिसतात. आता त्यानंतर या पद्धतीने बघा छान आपल्याला एखाद ते दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. याला खूप जास्त आपल्याला परतायचं नाही आहे, अगदी एक ते दोन मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे जे मिश्रण आहे ते ताटामध्ये काढून घेऊया. आता या पद्धतीने ताटामध्ये काढून घेतल्यानंतर थोडंसं थंड होऊ द्या, तोपर्यंत आपण यातलं जे स्टफिंग आहे ते करायला घेऊ. आता बघा इथे मी दोन चमचे गुलकंद घेतलेला आहे. आता आपल्याला या पानमोदकांना जे आपला पानाचा विडा मिळतो त्या प्रकारची याची टेस्ट लागते, थोडीशी वेगळी टेस्ट असते पण खूप मस्त लागतात. तर त्यानंतर थोडीशी बडीशेप घालून घेतली, जी रंगीबेरंगी बडीशेप असते ती घातली, थोडीशी भाजलेली बडीशेप घातली, थोडासा सुका मेवा घालायचा आहे आणि त्यानंतर थोडासा मी डेसिकेटेड कोकोनट अगदी एक चमचा जी आपलं खोबरं आहे ते बाजूला काढून ठेवलेलं ते घालून घ्यायचं आहे. आता बघा साच्याला या पद्धतीने तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये हे पानाचं जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं दाबून घ्यायचं आपल्याला आणि त्यानंतर अंगठ्याने मधल्या भागात थोडंसं आपण दाबून घेऊया, जेणेकरून आपल्याला तिथं हे जे मिश्रण आहे स्टफिंग आहे ते भरायला बरं पडेल. तर या पद्धतीने बघा मी दोन्ही बाजूला छान स्टफ मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि मध्ये थोडंसं अंगठ्याने प्रेस करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला आपण जी ही बाकीचं जे स्टफिंग करून घेतलं आहे, मिश्रण करून घेतलं आहे, हे आपल्याला दोन्ही बाजूला थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. या पद्धतीने अगदी थोडं थोडं घालायचं आणि त्यानंतर हा साचा बंद करून आपल्याला सगळ्या बाजूनी त्याला छान प्रेस करून घ्यायचं आहे. आता मी इथे खालीसुद्धा थोडंसं अगदी जे आपलं मिश्रण आहे ते लावून घेते आणि त्यानंतर छान सगळीकडून दाबून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला हा पानमोदक तयार झालेला आहे. चवीला थोडा वेगळा लागतो पण खूप सुंदर लागतो. तर या पद्धतीने तुम्ही सगळे पानमोदक करून घेऊ शकता. तर मी इथे बाकीचे सगळेही पानमोदक या पद्धतीने करून घेतले. आता जर तुमचं हे पानाचं स्टफिंग थोडंसं जर सैलसर झालं किंवा त्याचा व्यवस्थित येत नसेल, बाइंडिंग होत नसेल, तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनट मिसळू शकता किंवा थोडीशी मिल्क पावडर घाला, जेणेकरून बाइंडिंग छान येईल. तर अशा पद्धतीने आपण छान छान इथे मोदक बघितलेले आहेत. तर गणपती बाप्पांच्या आवडीचे आणि पाच प्रकारचे मोदक आपण इथे पाहिलेले आहेत. मस्त चॉकलेट मोदक, खव्याचे मोदक आहेत, रवा नारळाचे मोदक आहेत, बेसन मोदक आहेत, paan Modak आहेत. तर याचे व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, पण या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे मोदक पाहायला मिळतील. त्यामुळे एक व्हिडिओ बघितला की काम तुमचं होऊन जाईल. चला तर मग तुम्हाला या रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आपल्या या मोदकांच्या रेसिपी आवडल्या असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. Bye bye.